नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड अर्थात परळी आणि पर्यायाने बीडचा आका गुन्हा करून फरार झाला. 150 पोलीस त्याच्या मार्गावर असताना हा वाल्मिक कराड स्वतः स्वतःच्या मर्जीनं 31 डिसेंबरला पुण्यात सरेंडर झाला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 2 आरोपी देखील पुण्यातच सापडले. त्यामुळं या बीड प्रकरणाचं पुणे कनेक्शन केवळ आरोपींना लपवण्यासाठीच नव्हे तर आता प्रॉपर्टीपर्यंत येऊन ठेपलंय. कारण याच वाल्मिक कराडची तब्बल 115 कोटी रुपयांची प्रॉपर्टी पुण्यात असल्याचा आरोप भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. वाल्मिक कराडची ही प्रॉपर्टी नेमकी कुठे आणि कशा स्वरूपाची आहे यावरचाच टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट, आकाचं पुण्यातील साम्राज्य कुणाच्या जीवावर.
खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तुरुंगात असलेला वाल्मिक कराड हा सरेंडर झाला पुण्यामध्ये. त्याचं शेवटचं लोकेशन सुद्धा पुणे हेच होतं आणि त्यानंतर वाल्मिक कराडचं आणखी एक पुणे कनेक्शन समोर आलं, कारण पुण्यामध्ये वाल्मिक कराडच्या जवळपास 115 कोटींची प्रॉपर्टी असल्याचं आता उघडकीस आलेलं आहे आणि त्यातलीच एक प्रॉपर्टी जी आहे, जी कमर्शियल प्रॉपर्टी आहे खरं तर तीच प्रॉपर्टी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी मी आत्ता उभी आहे. तुम्ही बघताय हा पुण्यातला फर्ग्युसन रस्ता अर्थात FC road आहे. फर्ग्युसन कॉलेज या ठिकाणी आहे, त्यामुळे या रस्त्याला FC road असं म्हणतात आणि FC road हा अतिशय प्रसिद्ध रोड आहे. पुण्यातलं खूप मोठं स्ट्रीट मार्केट या ठिकाणी आहे, त्यामुळे FC road अतिशय प्रसिद्ध आहे. या ठिकाणी 3-4 कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, त्यामुळे कमर्शियल बिल्डिंग्स या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने आहेत. त्याचबरोबर पुण्यातला अतिशय पॉश एरिया समजला जाणारा हा संपूर्ण शिवाजीनगरचा एरिया आहे आणि याच परिसरामध्ये ज्या ठिकाणी ऑलरेडी शॉपिंगसाठी हा परिसर खूप प्रसिद्ध असलेल्याच ठिकाणी एका शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये, खरं तर एका कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये वाल्मिक कराडनी 1-2 नव्हे तर तब्बल 7 दुकानं घेतल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. आपण आता बघतोय की माझ्या मागे एक इमारत दिसतीये. ही इमारत सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे काम चालू आहे आणि याच इमारतीमध्ये वाल्मिक कराडची प्रॉपर्टी असल्याचे आरोप जे आहेत ते सुरेश धस यांनी केलेले पाहायला मिळतात. याच इमारतीचा जो 6वा मजला आहे त्या 6व्या मजल्यावरच्या 601 ते 607 ही जी दुकानं आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे आणि तिथली ही जी सगळी दुकानं आहेत याच दुकानांमध्ये वाल्मिक कराड यांनी जी आहे ही दुकानं सगळी बुक केल्याचं पाहायला मिळत आहे. तज्ज्ञांच्या मते, ज्यांना प्रॉपर्टी डीलिंग वगैरे या क्षेत्रात असलेल्या तज्ज्ञांच्या मते या ठिकाणी संपूर्णच FC रोडवरती एक कुठल्याही शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल किंवा कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये एक दुकान जे आहे ते किमान 5 कोटींना विकलं जातं आणि अशी एक दोन नव्हे तर तब्बल 7 दुकानं वाल्मिक कराडने खरेदी केलेली आहेत. त्यातली 4 दुकानं ही त्याच्या स्वतःच्या नावावर आहेत, तर उरलेली 3 दुकानं जी आहेत ती त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर असल्याची सुद्धा माहिती मिळते. त्याचबरोबर यातलं एक दुकान जे आहे ते विष्णू चाटेची जी बहीण आहे तिच्या सुद्धा नावावर असलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे खरंच आपण बघतोय की केवळ फर्ग्युसन रोडवरची जर ही प्रॉपर्टी आपण धरायला गेलं तर किमान 40 ते 45 कोटींची ही सगळी प्रॉपर्टी फर्ग्युसन रोडवरती वाल्मिक कराडने खरेदी केलेली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडकडे इतका पैसा आला कुठून, पुण्यामध्ये इतक्या मोठमोठ्या प्रॉपर्ट्या त्याने कशा घेतल्या आहे, खूप मोठा प्रश्न जो आहे तो सध्या संपूर्ण यंत्रणेसमोर असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशाच पद्धतीच्या प्रॉपर्टी पुण्यामध्ये आणखीही एरियामध्ये त्याच्या असल्याचं सध्या तपासातून समोर आलेलं आहे. त्याचबरोबर या सगळ्याचीच माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्यामुळे सुरेश धस यांनी दिलेली जी काही माहिती आहे त्या माहितीमध्ये किती तथ्य आहे हे शोधण्याचं काम आता मात्र पोलिसांवरती आहे.
FC रोडला वाल्मिक कराडनं व्यावसायिक प्रॉपर्टी घेतली तर दुसरीकडे शहराच्या मध्यवर्ती भागापासून थोडं दूर मात्र अतिशय विकसित झालेल्या हडपसर भागात कराडची खाजगी प्रॉपर्टी अर्थात फ्लॅट आहेत. कोणत्या भागात कराडचे किती फ्लॅट आहेत आणि त्याची किंमत किती आहे जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. हडपसरच्या प्रसिद्ध मगरपट्टा भागात वाल्मिक कराडची प्रॉपर्टी आहे. मगरपट्ट्यातील अमेनोरा पार्क या ठिकाणी प्रशस्त टाउनशिपमध्ये वाल्मिक कराडने इमारतीचा पूर्ण फ्लोअर अर्थात एक मजला बुक केलाय. विशेष म्हणजे ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर न घेता ड्रायव्हरच्या नावावर घेतली आहे. प्रॉपर्टी डीलरच्या मते या भागात 15 कोटी रुपयांना एक फ्लॅट आहे. याच 15 कोटींच्या अनेक फ्लॅटने तयार झालेला एक मजला वाल्मिक कराडने ड्रायव्हरच्या नावावर बुक केलाय. याची किंमत 75 कोटी असल्याची माहिती मिळाली आहे. एवढेच काय तर वाल्मिक कराडने याआधी संबंधित बिल्डरकडे संपूर्ण टेरेस खरेदी करण्यासाठी तगादा लावला होता, मात्र बिल्डरने नकार दिल्याने शेवटी हा एक फ्लोअर बुक करण्यात आला असा दावा सुरेश धस यांनी केला आहे.
आमदार सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांनुसार पुण्यामध्ये वाल्मिक कराड, त्याचा ड्रायव्हर आणि त्याची पत्नी या तिघांच्या नावावर मिळून जवळपास 115 कोटींची संपत्ती आहे. यामध्ये कमर्शियल कॉम्प्लेक्स असेल किंवा राहण्यासाठी विकत घेतलेली घरं असतील, फ्लॅट असतील, अशा पद्धतीची ही सगळी प्रॉपर्टी आहे. आणि त्यानंतर आता सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे शोधण्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागणार आहेत. खरं तर पोलिसांचा तपास चालू झाला आहे का याची अद्याप आपल्याला माहिती नाहीये या प्रॉपर्टीच्या संदर्भातला. मात्र या सगळ्यानंतर एक खूप मोठा प्रश्न जो आहे तो उभा राहिलेला पाहायला मिळतो. या सगळ्याच आरोपींचं पुणे कनेक्शन समोर आलेलं आहे आणि दुसरीकडे VALMIK KARAD याच्याकडे इतकी संपत्ती आली कशी? याच्याकडे इतकी मोठी संपत्ती उभी करण्यासाठी, विकत घेण्यासाठी, इतकं सगळं घबाड घेण्यासाठीचे पैसे कुठून आले? त्याचा इन्कम सोर्स काय? त्याच्याकडे ही सगळी संपत्ती कशी काय येते? हा सगळाच एक खूप मोठा मिस्ट्री बनलेला प्रश्न जो आहे तो आता उभा राहिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर अजूनही कुणालाही मिळालेलं नाहीये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर शोधणंच आता पोलिसांचं काम असणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या ज्या आरोपांवरती पोलीस तपास करतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.